सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. राज ठाकरे यांनी घेतली कुसगाव लॉंग मार्चची दखल. शेतकऱ्यांवर आपल्या अधिकारांसाठी पायी चालत येण्याची वेळ शासनाने आणल्याची भावना केली व्यक्त. कुसगाव येथील क्रशर विरोधी आंदोलनाच्या एकोणीसाव्या दिवशी लॉंग मार्च मधील आंदोलकांना महाराष्ट्र निर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भेटीला बोलावून त्यांचे म्हणणे ऐकून आंदोलन सुरू ठेवण्याचे सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कुसगाव पासून मंत्रालय दिशेने शेतकऱ्यांचा लॉंग मार्च जवळपास दोनशे पन्नास किलोमीटरचे अंतर कापून पायी चालत असल्याची माहिती कार्यकर्त्यांच्या माध्यमातून राज ठाकरे यांना मिळाली. आजच्या आधुनिक महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर आपल्या अधिकारांसाठी पायी चालत येण्याची वेळ शासनाने आणल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. मागच्या एकोणीस दिवसांपासून जिल्हा प्रशासन असो, लोकप्रतिनिधी कोणीही आमची दखल घेतली नाही असा आरोप आंदोलनकर्त्या महिलांनी राज ठाकरे यांच्या समोर केला. वाई विधानसभा मनसेचे अध्यक्ष मयूर नळे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन वाई तालुका मनसेचा त्यांनी जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर केले. स्मार्ट मीटरच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक. कृष्णनगर येथील वीज वितरण कंपनीला निवेदन. खासगी कंपनीकडून सातारा जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. ग्राहकांना या स्मार्ट मीटरची माहिती दिली जाणे महत्वाचे आहे. त्यांच्या संमतीवर स्मार्ट मीटर बसवले जाऊ नयेत, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने देण्यात आला. कृष्णानगर येथील महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना याबाबत निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे शेतकरी सेना प्रमुख प्रताप जाधव, सातारा तालुका प्रमुख रमेश बोराटे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय नलवडे, सातारा तालुका संघटक प्रणव सामंत उपस्थित होते. कोळकी तालुका फलटण येथील ग्रामस्थ स्मार्ट मीटर बाबत आक्रमक. फलटण शहरालगत असणाऱ्या कोळकी उपनगरात वीज वितरण कंपनीच्या वतीने वीज ग्राहकांना कोणतीही पूर्वकल्पना न देता स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे. फलटणचे कार्यकारी अभियंता निवेदन देऊन आपला रोष व्यक्त केला आहे. फलटणचे कार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन आपला रोष व्यक्त केला आहे. वीज वितरण कंपनीच्या वतीने जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवल्यामुळे वीज ग्राहकांना वाढीव वीज बिलाचा अतिरिक्त भार भुर्दंड म्हणून सोसावा लागत आहे. अगोदरच सर्वसामान्य रहिवाशांची आर्थिक स्थिती बिकट असताना अशा स्मार्ट मीटरने येणाऱ्या वाढीव बिलाने नागरिकांचे जीवन हैराण झाले आहे. कोळकीचे रहिवासी असलेले भाजपाचे जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे यांच्या समेत कोळकी उपनगरातील ग्रामस्थांनी भाजपाचे पदाधिकारी आणि भाजप ग्रामपंचायत सदस्य यांच्या समेत कार्यकारी अभियंत्यांना निवेदन दिले आहे. हर्षल पाटील नंतर माझा बळी जाणार, प्रकृती खालावल्याने रमेश उबाळे यांची तिसऱ्या दिवशी आर्त हाक. भारत देशामध्ये लोकशाही टिकून आहे ती भ्रष्टाचार वाढल्यामुळे असं म्हणण्याची पाळी सातारा जिल्ह्यात आहे. कारण लोकशाही मार्गाने आंदोलन करूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. उलट भ्रष्टाचारी कसा चांगला हे सांगण्यासाठी जिल्हा प्रशासन सलाईन लावून बसले आहे. याची प्रती सातारा येथे पाहावयास मिळत आहे. आंदोलकांच्या जीवावर बेतलेल्या आंदोलनाने लोकशाही मरण यातना भोगत आहे.
हर्षल पाटील नंतर माझा बळी जाणार, प्रकृती खालावल्याने रमेश उबाळे यांनी आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी आर्त हाक दिली आहे. या हारताकेला प्रशासन प्रतिसाद देणार का हे आता येणाऱ्या काळात पाहावे लागेल. आजच्या महाराष्ट्राला पुरोगामी म्हणायचे का? डॉक्टर भास्करराव कदम. आपल्या महाराष्ट्राच्या पुरोगामी म्हणून असणाऱ्या ओळखीला छेद देणाऱ्या घटना घडू लागल्याने आजच्या महाराष्ट्राला पुरोगामी म्हणायचे का, असा सवाल प्राचार्य डॉक्टर भास्करराव कदम यांनी सातारा येथे उपस्थित केला. साताऱ्यातील शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक संघटनेच्या कार्यालयात विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्राच्या सातारा जिल्हा शाखेच्या वतीने क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सीटूचे नेते ॲडव्होकेट कॉम्रेड वसंत नलवडे, कॉम्रेड विजय मांडके यावेळी उपस्थित होते. ट्रॅक्टर मालकाच्या साडेसहा लाखांच्या फसवणुकी प्रकरणी तीन मुकदमांवर कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ऊस वाहतूकदार ट्रॅक्टर मालकाची सुमारे साडेसहा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी तीन मुकदमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रॅक्टर मालक भास्करराव रामचंद्र मोहिते, राहणार बेलवडे बुद्रुक, तालुका कराड यांनी याबाबतची फिर्याद कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. वर्णे ग्रामस्थ करणार पर्यावरणपूरक गणेशोत्सव. माझी वसुंधरा अभियानात गुणात्मक काम करत असलेल्या सातारा तालुक्यातील वर्णे गावाने यावर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याची महत्वाकांक्षी निर्णय घेतला आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती न वापरता शाडूच्या मूर्ती वापराव्यात, श्रींचे विसर्जन घरच्या घरी करावे असे आवाहन वर्णे ग्रामपंचायतीने केले आहे. ग्रामपंचायतच्या या आवाहनास जे ग्रामस्थ योग्य व सकारात्मक प्रतिसाद देतील व ज्यांच्या ग्रामपंचायतीचा कर जमा झालेला आहे त्या ग्रामस्थांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. या उपक्रमात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे असे आवाहन सरपंच शहाजी काळंगे, उपसरपंच रजत भस्मे, ग्रामपंचायत अधिकारी अनिल कंटे तसेच ग्रामपंचायतच्या सदस्यांनी केले आहे. कराड येथे युवतीवर अत्याचार करून दुचाकी जाळली, युवकावर गुन्हा दाखल. युवतीवर अत्याचार करून तिच्या वडिलांची दुचाकी तसेच कपडे जाळल्याप्रकरणी युवकावर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित युवतीने याबाबतची फिर्याद दिली आहे. सागर ज्ञानदेव तुपे, राहणार आगाशिवनगर, तालुका कराड असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांची पदोन्नती थांबवावी, सोमनाथ पवार. बोरगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र तेलतुंबडे यांनी नागठाणे येथील डॉक्टर घाडगे यांच्याकडून झालेल्या गर्भपात प्रकरणामध्ये चुकीच्या पद्धतीने तपास केला. याविरोधात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्यात आली होती. तरी सुद्धा त्यांना पोलीस निरीक्षकपदी बढती देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे दाखल गुन्ह्याचा तपास पूर्ण होईपर्यंत ती पदोन्नती थांबवण्यात यावी अशी मागणी मीरा भाईंदर नगरपालिकेचे माजी नगरसेवक व छत्रपती शिवाजी महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ पवार यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. सायबर फसवणुकीतील रक्कम रहिमतपूर पोलिसांकडून तक्रारदाराला परत. रहिमतपूर तालुका कोरेगाव येथील तक्रारदार मयूर मोहन शेडगे वय तीस यांचे टेलिग्राम चॅनलवरून अज्ञातांनी विशेष टास्क देऊन तेहतीस हजार पाचशे रुपयांची फसवणूक केली होती. या प्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या सायबर विभागाकडे तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास करून रक्कम तक्रारदाराला परत दिली आहे. बुद्रुक तालुका खंडाळा येथे सव्वा लाखाचे दागिने लंपास. तालुका खंडाळा येथील रवी रामचंद्र वाघमारे यांच्या राहत्या घराच्या उघड्या दरवाजातून आत प्रवेश करून कपाटातील सुमारे सव्वा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. त्यांनी लोणंद पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी.
घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.